विना परवाना रेती घेऊन जाणाऱ्या नंबर प्लेट नसलेल्या ट्रॅक्टरला घेतले ताब्यात. 1.5 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त. डीवायएसपी यांचे विशेष पथकाची कारवाई. सद्यस्थितीत पुसद शहरात अवैध रेती वाहतुकीच्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहे. यावर आळा बसावा याकरिता डीवायएसपी यांचे पथक, तहसील विभाग नेहमी तत्पर असते. आज सुद्धा काळ्या रेतीची विनापरवाना विना नंबरचे ट्रॅक्टर वाहतूक करत असल्याची माहिती डीवायएसपी यांच्या विशेष पथकाला मिळाली. पथकाने थेट घटनास्थळ गाठून ट्रॅक्टर यास ताब्यात घेतले. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक 23 मार्च 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 9 ते 10 वाजताच्या सुमारास डीवायएसपी यांचे विशेष पथकाला गोपनीय माहिती मिळाली की एक विना नंबरचे ट्रॅक्टर त्याच्या वाहनात विनापरवाना रेती बोरनगर येथे घेऊन जात आहे. अशा माहितीवरून पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार अभिजित सांगळे, पोलीस शिपाई नरेश नरवाडे, सौरभ लोखंडे, मुरली पांडुळे यांनी मिळून घटनास्थळ गाठून तपास घेतला असता बोरनगर रोडने जात असताना रेतीने भरलेले विना वाहन क्रमांकाचे ट्रॅक्टर मिळून आले. पथकामार्फत ट्रॅक्टरला थांबवून चालककडे चौकशी केली असता सदर ट्रॅक्टर साहेबराव रत्ना राठोड, राहणार बोरनगर असे सांगितले. सदर ट्रॅक्टरची चौकशी केली असता त्यामध्ये एक ब्रास रेती व ट्रॅक्टर असा मिळून 1.5 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाईकरिता पुसद तहसील कार्यालय येथील नायब तहसीलदार गणेश कदम यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर प्रकरणातील विनापरवाना रेती वाहतूक करणाऱ्या विना नंबरच्या ट्रॅक्टरला सोडवण्याकरिता पुसद येथील नामांकित महिला सामाजिक कार्यकर्त्या यांचा ट्रॅक्टर पकडताच डीवायएसपी यांचे विशेष पथकाला कॉल आला असल्याची विश्वसनीय माहिती आहे.